महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर अनु मॅडम आमची इथं आगाऊपणा करते. काय पाहिजे ग?
मम्मा पाहिजे.
ममम पाहिजे. काय ममम पाहिजे? आता आम्ही गेलतो तिच्या आजीकडं. आत्ता म्हणजे 1:30 वाजता गेलतो. मग त्याच्यानंतर येऊन काम केलं, थोडं काम होतं. तर आता काम केलं, आता वाजले 3:30 आणि अनुला चारायचंय मला, अजून चारलेलं नाही आहे तिला. सकाळी नाश्ता केलता. आज सकाळी नाश्ता काय केला तर वांगा आणि चपाती बनवली होती. बघा बघ कशी नखरे करती, लय नखरे करती. रात्रभर सतवती, दिवसभर. खाऊ गार नाही झाला अजून, थांब गार होऊ दे ना खाऊ. गरम गरम येते, गरम गरम आहे, चटका बसेल तुझ्या जिभेला. चटका बसेल तुला. तोंडाला अजून कुठं? हा तोंडाला. लय बोलायला लागली अनु. आणि दिवसभर अनु मध्ये चाललाय. आणि आता तर इतकी आगाव झाली ना, इतकी आगाव झाली, सगळं सांगती. मग काल तिला मारलं तर ते तिच्या पप्पाला आल्यावर सांगते, पप्पा मला मम्मीने मारलं म्हणून. आणि का मारलं ते नाही सांगितलं, पण तेवढं सांगते की मम्मीने मारलं. आणि परत आणि तिच्या बाबाकडे गेली होती तर माझ्या आत्याला लावली होती सलाईन. तर ते सलाईन लावलेलं पांढरं इथं असतं ना, तर माझ्या आत्याला विचारते काय लागलं तुला, काय लागलं? तर माझ्या आत्या म्हणली बाबांनी मला मारलं. तर ते तिच्या डोक्यात इतकं छान बसलं. आणि मग दुपारी संध्याकाळी पप्पाला येऊन सांगते, पप्पा आत्याला, मी आत्या म्हणते ना मग, आणि तिची आजी लागते, तर तिला काय म्हणायला लागली की आजीला मारलं, बाबांनी मारलं. तर देवा, इतकं म्हणजे किती छान बोलती ना आणि इतकं डोक्यात बसतंय. कशी आगाऊपणा करते बघा. ते गरम आहे तुझ्या तोंडाला, इथं जिभेला चटका बसतोय, थांब जरा. खाऊ केलाय तिचा, खाऊ चार चार. ते मरणाचं गरम आहे, एवढं मोठं हे असतं म्हणजे मरणाचं गरम आहे.
फोटो
आ मी फोटो नाही, ये तू पण काढ फोटो. मला म्हणती फोटो काढती, फोटो काढती. आगाव कुठं का बस. ते दिवसभर आमचं असंच चालू राहते, दिवसभर सतवते, दिवसभर पडशील ग अनु. अनुने मला नको नको करून सोडले. हा नुसतं बोलायला लागली तेव्हापासून नाही ना लय आगाऊपणा करतीये. मारू का असा बुक्का? असं मारू, असं मारू का तुला? असं मारू मारू.
बघ किती सतवते. गप्प बसती का नाही गप्प बसत मला सांगा ती. काय पाहिजे तुला? मम करायचंय अजून. करायचंय. मम करायचंय अजून. करू थांब. करून ठेवलेलं आहे तिचं ते मरणाचं गरम आहे. मग त्याला गार होतो पर्यंत थोडाफार वाट वाट पण बघायला येईल तयार नाही मॅडम. हा करू थांबा. नाही केलं अजून, करायचंय. केलं नाही अजून, करते थांब. नाहीये नाहीये ग. आणि तिला खायला काय पाहिजे माहिती का तुम्हाला? कारण तिला मोबाईल बघायला भेटतो. आणि तुम्ही म्हणत असाल लेकरू रडतंय आणि मी व्हिडिओ बनवते, पण ते गरम आहे गाईस. ते सारखं हट्ट धरली का कर कर म्हणून. नाही पुसली का बर? ये ना, पुसली नाही डोळे? हं? पुसली का नाही डोळे सांग मला. रडू नको आता, झालं झालं, रडू नको. असा दिवसभर त्रास देते आणि म्हणणारे म्हणतात काय दिवसभर काय केलंय, काय काम केलं. आता जस्ट काम झालं. हा आता हिला चारा खायला घाला, झोपू घाला, अजून पोटाला आमच्या जेवण नाही. म्हणून 10 करा. काय खाऊ पाहिजे? आणतो खाऊ माझ्या पप्पाला. पप्पा हाय माझं. तू तू कोण आहे माझं सांग बरं मला. तू माझं कोण आहे? कोण? माझी तू माझी. हा माझी, पप्पाची नाही माझी. अनु माझी आहे ना अनु? फोटो काढू थांब. अनु कशी फोटो काढते बघा. आम्ही आज फोटो काढतो. इथं बघ ना कॅमेऱ्यामध्ये. मस्ती आमची अशीच चालू राहते. आणि अनुला आहे ना, अनुला काय आवडतं?
खाऊ.
कुठला खाऊ? कुठला खाऊ?
दुसरा खाऊ.
दुसरा खाऊ. आणि अनु काय, अनु स्ट्रॉंग कशी होती? काय पिते अनु? हा दूध पिती माझी अनु. दूध स्ट्रॉंग आहे माझी अनु, है ना अनु? माझी अनु स्ट्रॉंग आहे. तर बरे आहेत का पण त्यांना? बरे आहेत का? मन आहे मन आहे नो. <laughs> पडशीला. चला मग बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि असं <laughs> बाय म्हणलं की लगेच करते. आणि असं सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चलो.